मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 5 जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की तन्वी कुठेतरी घाईघाईने निघालेली असते. लगेच पूर्णाजी तिला टोकते. तन्वी म्हणते, पूर्णाजी माझी कशी काय आठवण काढलीस? तुला काही हवं आहे का? पूर्णाजी म्हणते, मला काय हवं नको ते बघण्यासाठी घरातली माणसं आहेत, तू त्याची काळजी करू नकोस. तू जरी स्वतःची नवऱ्याची काळजी केलीस ना तरी पुष्कळ आहे. आणि हे काय बाहेर जाताना सांगण्याची पद्धत नाही आहे का तुझ्याकडे? पूर्णाजी म्हणते, मला काय कळत नाही काय? अश्विनशी सुद्धा तू आता खोटं बोलून रात्र रात्रभर बाहेर राहतेस. तन्वी म्हणते, कधीचं काय बोलतेस तू हे? पूर्णाजी म्हणते, जरी मी इकडे नसले तरीसुद्धा मला काही कळत नाही असं तुला वाटतं का? माझी सून आणि नातसून मला सगळं कळवते. तन्वी म्हणते, पूर्णाजी अगं त्याला किती दिवस झाले, आता सोड ना तो विषय. पूर्णाजी म्हणते, अगं मी सोडूनच देणार होते, पण सचिन चुकला हे निमित्त घेऊन तू वाटेल तसं बोलत राहिलीस. आमच्या पुढ्यात अन्न आहे ह्याचा पण तू विचार केला नाहीस. आम्ही अस्मितासाठी म्हणून काही बोलत नव्हतो, पण तुला ही गोष्ट समजली नाही. तू तिला वाटेल तसं बोललीस, अर्थात तिला म्हणजे तिच्या नवऱ्याला, पण तिला व्हायचा तो त्रास झालाच ना शेवटी. ती दोन जीवांची आहे ह्याचा विचारही तुझ्या मनाला शिवला नाही. आम्ही शांत बसलो कारण तिच्या पोटात बाळ आहे, तिला आम्ही जपत होतो. रात्र रात्रभर बाहेर राहायचं आणि दिवसा जीभ सैल सोडायची हे चालणार नाही. ह्या घरात राहायचं असेल तर सुभेदारांचे काही नियम फॉलो करावे लागतील. तू मन मानेल तसं वागशील आणि तुला शिक्षा होणार नाही असं तुला वाटतंय का? तन्वी म्हणते, शिक्षा? कसली शिक्षा? पूर्णाजी म्हणते, हो, आज घरात गेट टुगेदर आहे, त्याच्या आधी घर तू साफ करून टाकायचंस, चांगलं फरशीवरती लादी पुसून घ्यायचीस तू आणि चकाचक करायचं एकदम. आणि जर मला कुठे जराशी पण धूळ दिसली तर पुन्हा मी घर तुला साफ करायला लावणार आहे. ती लगेच विमलला म्हणते आणि सांगते, विमल बादली आणि पाणी आणून दे आणि लादी पुसायचा फडका आणि हिला कामाला लागायला सांग. इकडे सुमन तिचं कपाट आवरत असते, तेवढ्यात तिला एक अंगठी दिसले. ती म्हणते, ही अंगठी कोणाची आहे? माझी तर नाही आणि ह्यांचीसुद्धा नाही आहे. महिपतची तर नसेल ना? सायलीने सांगितलं आहे की ह्यांच्याबद्दल काही जरी शंका आली तरी लगेच तिला फोन करायचा. हे ती विचार करत असते, तेवढ्यात सायलीचा तिला फोन येतो आणि सायली म्हणते, सुमन काकू आज आमच्याकडे एक गेट टुगेदर आहे, तुम्ही चौघांनी यायचं आहे हां. सुमन मनात विचार करते, आता हे सगळं बोलून सायलीचा मूड ऑफ नको करायला, खूप आनंदात आहे, जाऊ दे. नंतर सायली पूर्णाजीला देवपूजेसाठी फुलं आणून द्यायला म्हणून गार्डनमध्ये जाते. तिला दिसतं की तन्वी जोरजोरात मोठ्याने कोणाशी तरी फोनवर बोलते. तन्वीला नागराजचा फोन आलेला असतो. नागराज तन्वीला म्हणतो की तू हे जे काय केलंस ना, माझ्या मागे जाऊन महिपतशी बोलली आहेस, ते काय मला कळलं नाही असं समजू नकोस. तन्वी म्हणते, मग तुम्ही माझ्या मागे जाऊन महिपतला वेगळं का लपवायची गरज होती? हा सगळा प्लॅन माझा होता आणि त्याला माझं क्रेडिट द्यायचं सोडून तुम्ही वेगळंच करताय.
मी काय हाताची घडी घालून बसू का? आणि ती वळते तेवढ्यात तिला सायली दिसते. ती लगेच फोन ठेवून देते घाबरून. सायली म्हणते, महिपतबद्दल बोलतेस ना? तन्वी म्हणते, मी का बोलू महिपतबद्दल आणि तू का माझं बोलणं चोरून ऐकतेस? सायली म्हणते, प्रिया एक गोष्ट लक्षात ठेव, ह्या घरची माणसं ना खूप चांगली आहेत, पण याचा अर्थ असा होत नाही की तू कशी वाटेल तशी वागशील. ह्या घराच्या शत्रूशी जर तुझे धागे पंचे असतील तर तुला ह्या घरात राहायला जागा मिळणार नाही. तुझे दिवस लवकरच भरतील, लक्षात ठेव ही गोष्ट. इकडे सचिन अस्मिताला मनवायला ट्राय करत असतो, पण अस्मिता काही त्याच्याशी बोलायला तयार होत नाही. सचिन म्हणतो, आता अस्मिताला काहीतरी करून मनवावंच लागेल. तो विचार करतो, आता माझ्याकडे पैसे पण नाही आहेत, म्हणजे तिला काहीतरी गिफ्ट घेऊन द्यायला. त्याच्या डोक्यात एक कल्पना येते पटकन. तो फोन घेतो आणि बाहेर जातो आणि लगेच सॅम म्हणजेच साक्षीला फोन करतो. तिला म्हणतो की अरे फ्लोरिडाचे काही बँक अकाउंट माझे ना फ्रीज झाले आहेत आणि काही ट्रान्सफर होत नाही आहे. मला आता पैशाची खूप गरज आहे, पण मी माझ्या जवळच्या व्यक्तीकडून मागू नाही शकणार, फार लाजीरवाणी गोष्ट असेल. साक्षी म्हणते, अरे तू मला असं बोलून हर्ट करतोयस, तुला किती पैसे हवेत सांग, मी लगेच देईन. सचिन म्हणतो, नाही नाही, मी तुझ्याकडून पैसे कधीच मागू नाही शकत. साक्षी म्हणते, अरे असं काय करतोयस, मी देईन तुला पैसे, काही काळजी करू नकोस. ती फोन ठेवते आणि त्याच्या लक्षात येतं की त्याच्या फोनवर मेसेज आलेला, साक्षीने त्याला 1 लाख रुपये ट्रान्सफर केलेले असतात. सचिनला फारच आनंद होतो. सचिन म्हणतो, ही तर सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, हिला सोडायलाच नको. नंतर आपल्याला दाखवतात की महिपत हळूहळू का होईना स्वतःचे हात आणि पाय सोडायला ट्राय करत असतो. तो आरडाओरडा करतो. बाहेर नागराजने ठेवलेली माणसं असतात. तो आरडाओरडा ऐकून नागराजला फोन करतो. नागराज म्हणतो, हे काय झालं, कशाला फोन केला आहे? ती माणसं म्हणतात, ओ इथे तुम्ही ज्याला डांबून ठेवलं ना तो माणूस खूप आरडाओरडा करतोय, आम्ही जाऊन जरा बघून येऊ का? जरा बांबू मारले ना की तो शांत होईल. नागराज म्हणतो, काहीही झालं तरीसुद्धा तू जायचा नाही तिकडे. नागराजशी तो माणूस बोलत असतो तेवढ्यात तिकडे सुमन येते. सुमन म्हणते, कोणाशी बोलताय हे आणि काय चाललंय तुमचं? तसं पण मी तुम्हाला संध्याकाळसाठी बोलवायला आली आहे. सुभेदारांकडे पार्टी आहे, छोटंसं गेट टुगेदर आहे, त्याच्यासाठी जायचं आहे. नागराज म्हणतो, ठीक आहे, तू जा पुढे, मी येतो. नागराज पटकन फोन ठेवून देतो. नंतर सगळे किल्लेदार निघायला जातात, पण तेवढ्यात नागराजला पुन्हा एकदा फोन येतो. नागराज म्हणतो, दादा मला जरा बाहेर जावं लागेल, माझ्या मित्राची एक इमर्जन्सी आहे. रविराज म्हणतो, कसली इमर्जन्सी आहे?
अरे काय नाही, मित्राच्या फॅमिलीमध्ये थोडा इश्यू आहे म्हणून. रविराज म्हणतो, अरे स्वतःच्या फॅमिलीकडे पण जरा लक्ष दे की, हे काय चाललं आहे तुझं? आणि त्याला फोन घेऊच देत नाही आणि नागराजला तो अडवून ठेवतो. इकडे आपल्याला दाखवतात की मग ती माणसं आतमध्ये जातात जिकडे महिपतला कोंडलेलं असतं. म्हणजेच त्यांना समजतं की हा माणूस दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः महिपतलाच किडनॅप केलेलं असतं. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की नागराज महिपतला जिथे किडनॅप केलेलं असतं तिकडे जातो आणि त्याला मारतो. पण सुमनसुद्धा नागराजचा पाठलाग करत गेलेली असते आणि तिला दिसतं की नागराज महिपतसोबत आहे. ती ही गोष्ट लगेच सायलीला फोन करून कळवायला जाते, पण सायली सेलिब्रेशनमध्ये व्यस्त असते. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.